नमस्कार. कमाल तापमानात वाढीमुळे राज्यात असह्य चटका उकड्याला तोंड द्यावे लागत आहे. यातच पावसाला पोषक हवामान झाल्याने आज विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिले आहे. आज राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. यातच पावसाला पोषक हवामान असल्याने नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात विजासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर आज नंदुरबारमध्ये, धुळ्यामध्ये, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. अशाच प्रकारच्या दररोजच्या हवामान अंदाज बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.